मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
भाजपा अंत्योदय सेलचे महानगर प्रमुख समाधान देवरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. परमपूज्य अनेकरूपीजी महाराज यांची विशेष उपस्थिती. नाशिक महापालिका निवडणुकीचे पडघम वाजले असून आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणुकीची तयारी करणारे भाजपा अंत्योदय सेलचे महानगर प्रमुख समाधान देवरे यांचा वाढदिवस परमपूज्य अनेकरूपीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अतिशय शानदार पद्धतीने. यावेळी अनेकरूपी महाराज यांनी समाधान देवरे यांचे कौतुक करताना, माझा शिष्य समाधान देवरे हा हिरा आहे, या हिऱ्याकडे लक्ष द्या आणि येणाऱ्या नाशिक महापालिकेमध्ये समाधान देवरे यांच्यासारखा हिरा निवडून द्या असे सांगितले. या वाढदिवसाप्रसंगी समाधान देवरे यांचे पिताश्री श्री नामदेव देवरे व मातोश्री सौ सुलोचना देवरे उपस्थित होते. या वाढदिवसाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, महेश हिरे, रश्मी हिरे, मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, भाजपाचे नेते गणेश बोलकर, इंद्रभान आप्पा सांगळे, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, संजय राऊत, शिवाजी शहाणे, भगवान काकड, सामाजिक कार्यकर्ते राजेश दराडे, नानाजी वाघ, CA Manoj Tambe, Dinkar Kandekar, Rajendra Patil, Gulab Mali, Bajrang Shinde, Nitin Balanigal, Ashok Jadhav, माजी नगरसेविका सौ उषाताई बेंडकुळी, भाजपा सामाजिक कार्यकर्त्या सौ सविता करण गायकर, सौ भारती गुलाब माळी, हेमंत नागरे, किरण कोठावदे, सुनील कोठावदे, सचिन आबा गांगुर्डे, प्रवीण नागरे, जीवन रायते, मचिंद्र माळी, तुषार पगार सर, विकास सोनवणे, राधाकिसन पंडित, रवींद्र देवरे, आकाश पवार यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. समाधान देवरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांना विमा वितरित करण्यात आला. सौ वैशाली समाधान देवरे यांनी औक्षण केले, तर परमपूज्य अनेकरूपीजी महाराज, पिताश्री श्री नामदेव देवरे व मातोश्री सुलोचना देवरे यांनी आशीर्वाद दिले. अतिशय उत्साहामध्ये सामाजिक कार्यकर्ते समाधान देवरे यांचा वाढदिवस अशोकनगर येथील सिद्ध हनुमान मंदिराच्या प्रांगणात संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रायगड प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले होते.
समाधान भाऊ, ये वाढदिवसाचा मनापासून सांगतोय मी, हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला जरी वाटत असेल की स्वामीजीला वेळ नाही आहे, पण माझा हृदय तुमच्यासाठी सदैव मोकळा आहे. पण समाधान भाऊ, मी ज्या आज वाढदिवसाला आलो आणि तुमचे वाढदिवसाला आणि आयुष्याला उदंड आशीर्वाद तर देतोच, पण मी एक ठिकाणी सर्व भाविक समोर सांगत, मी हात दोन्हीही वरती करतो आणि तुम्ही फक्त बोट पुढे करा, पक्का होणारच आहे. जरीही सांगत असेल सोना चांदी आणि हिरा मोती खूप महाग आहे, पण सोनाराकडून आपली हिरा मोती आणि सोना चांदी जरीही महाग देत असेल, पण आपल्याला परफेक्ट कळत नाही की ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे. पण जेव्हा हिरा मोती आणि सोना चांदी घेतल्यानंतर गळ्यामध्ये आपण वापर केल्यानंतर जेव्हा त्याची झीज होते आणि झिजल्यानंतर त्याची चमक उठते, तेव्हा आपल्याला कळतं की हेच हिरा आहे. तेच प्रकारे समाजसेवा हजारो लोक करतात, पण असे हिरे किंचित असतात.
दाखवण्यासाठी हे व्यक्तिमत्व या प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हिंदवी धर्माचे विचार घेऊन, एक तर त्यांच्या पत्नी असतील म्हणजे आमच्या वहिनी साहेब असतील किंवा ते स्वतः असतील, हे दोघंही या ठिकाणी, हे राजकारणाचं व्यासपीठ नसलं तरी गुरुकड शिष्यानी मागितल्याशिवाय देव सुद्धा देत नाही. म्हणून आम्ही आपल्याकडे त्यांच्या वतीनं, ते बोलले नाही, मी त्यांच्या वतीनं आपल्याकडे विनंती करतो की यांना मंडल अध्यक्ष शेजारी बसले, शहर अध्यक्षांच्या सौभाग्यवती सुद्धा इथं आहे आणि मंडळाचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी असल्यामुळं यांना विजय 100% होणार. फक्त तिकिटाचा आशीर्वाद आपण देऊन जावा एवढीच विनंती या ठिकाणी करतो. पुनश्च एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या उपस्थितीनं, एवढ्या चांगल्या श्रद्धेनं, महाराज आपण समोर माणसं बघितली तर या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि तो आपल्या आशीर्वादा रूपाचा आनंद आहे. म्हणून तुम्ही जसं त्यांनी सांगितलं की ज्या संतांमध्ये पाऊस थांबवण्याची ताकद आहे त्या संतासाठी एक पक्षाचं तिकीट काही फार मोठी गोष्ट नाही. त्याच्यामुळं समाधान भाऊंना निश्चित येणाऱ्या दिवसांमध्ये, थोड्या दिवसात, आमचा 2च महिन्याचा कार्यकाळ आहे, आपल्या आशीर्वादानं नक्कीच ते या महानगरपालिकेत जाऊन एक समाजाची चांगली सेवा त्या ठिकाणी करतील असा शब्द आम्ही सगळे मिळून तुम्हाला देतो. महाराज पुन्हा एकदा आपण आलात, आपण इथल्या या सगळ्या नगरीला आपल्या पदस्पर्शाने पावन केलं, त्यामुळे आपले सुद्धा मनापासून आभार व्यक्त करून या ठिकाणी सांगतो, समाधान भाऊ, आपला आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे, आपल्या बरोबर बालगोपाळांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. तुमच्यासारखे समाजसेवक या समाजाला घडवण्यासाठी तयार होत राहो, एवढ्याच माझ्या गायकर कुटुंबियाच्या वतीनं, आमच्या छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टीच्या शुभेच्छा मिळाल्या, आता आमच्या पण तुम्हाला मिळाल्या, त्याच्यामुळे पुढचा मार्ग तुमचा सुखकर हो, एवढेच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय बाबाजी, जय महात्माजी.
आपल्याला जो काही आशीर्वाद द्यायचा आहे तो आशीर्वाद दिला जाईल. त्याच्यानंतर सुरुवातीला जे काही आपण 5 विद्यार्थ्यांचे नावं घेणार आहोत, विद्यार्थी तसे भरपूर आलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांना लगेचच मंदिरामध्ये बाकीच्या विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचं वाटप होणार आहे. परंतु महाराजांच्या साक्षीने महाराजांचे आशीर्वाद घेतल्यानंतर आपण लगेचच त्या 5 विद्यार्थ्यांचा सत्कार करणार आहोत. तसेच जो काही आपण 2.5 लाख रुपयाचा विमा दिला त्यांचे सुद्धा 5 व्यक्तींचं नाव घेऊन या ठिकाणी त्यांना सुद्धा महाराजांच्या साक्षीने 5 लोकांना विमा वाटप होणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी जे प्रसाद रूपी आपण या ठिकाणी अन्नाचा स्वाद ठेवलाय त्यांनी सगळ्यांनी घेतल्याशिवाय जायचं नाही. महाराजांना आपण त्याच्यानंतर रजा देणार, कारण महाराज एवढे थांबत नाही, परंतु आज खूप थांबवलं म्हणून आता महाराजांच्या मुखातनं, या भगवंताच्या मुखातनं आपण आशीर्वाद घेऊ आणि त्याच्यानंतर 5-5 विद्यार्थ्यांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा ज्यांना काही मिळणार आहे का विमा, त्यांचा सत्कार झाल्यानंतर आभार प्रदर्शन होईल आणि कार्यक्रम संपल. कोणत्याही माझ्या भगिनीने तुम्हाला एवढंच सांगतो, करण भाऊने आता सगळ्याच गोष्टी सांगितल्या, परंतु मी परत माईक घेणार नाही करण भाऊ, परंतु माझ्या या ठिकाणी आलेले सगळे पितृतुल्य ज्येष्ठ नागरिक तसेच माझ्या भगिनी, तुमच्या पायाला हात लावून एवढीच विनंती कराल की समाजसेवा करत असताना कुठंतरी शासनाची चेअर जर असली तर चांगल्या प्रकारे आपल्याला सेवा करता येते. कारण आत्ताचा जो काही आपण तुमच्या दारापाशी जो काही सगळ्यात मोठं काम महाराजांनी सोपवलं होतं अख्ख्या नाशिकमध्ये, या अख्ख्या नाशिक जिल्ह्यामध्ये, या 4 जिल्ह्यांमध्ये जर का काम सोपवलं होतं, ते महाराजांनी सांगितलं होतं की आपल्या हिंदू धर्माच्या देवदेवतांवर जे काही फुलहार टाकतो तेच फुलार आपण घंटागाडीत टाकतो आणि घंटागाडीमध्ये इतर काही गोष्टी ज्या नका टाकायला पाहिजे, ज्यांनी काही नॉनव्हेज खाल्लं असेल तेच आपल्या फुलावर नॉनव्हेज टाकलं जातं आणि आपला जो काही पवित्र फुलार असतात त्याचं पवित्र निघून जातं. म्हणून महाराजांनी पहिली सेवा चालू केली की निर्माल्य संकलन रथ. करण भाऊ, अख्ख्या नाशिकमध्ये या 4 जिल्ह्यांमध्ये जर का रथ चालू असेल तर सगळ्या भगिनी, किती भगिनी रथामध्ये निर्माल्य टाकतात तुमच्या दाराजवळ आल्यानंतर? बघा, एक सुद्धा महिला माझ्या प्रभागातली घंटा गाडीमध्ये निर्माल्य टाकत नाही. आणि ही जे काही बुद्धी दिली, हा काही आशीर्वाद दिला, हे माझे गुरुवर्य परमपूज्य संत स्वामी महाराजांनी सांगितलं. त्यांची एक अपेक्षा आहे, सांगून जातो की भाऊ, तुमच्या हातून या समाजाची मला सेवा करून घ्यायची, मी नाशिकला येऊन सेवा देऊ शकत नाही, त्यांना परवानगी नाही, परंतु ते म्हणतात मी सांगेल ते कार्य करायचं, हीच खरी ईश्वर सेवा राहील तुमची. म्हणून महाराजांनी हे कार्याला मला हात लावलंय. म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आज राजकीय टेक नसला तरी एवढे सगळे एकत्र आपण येणार नाही, परंतु मायबापांनो, माझ्या भगिनींनो, तुम्ही सगळ्यांनी जर ठरवलं या समाधान भाऊला एखाद्या राजकीय टेस्ट द्यायचं तर नक्कीच तुम्ही देऊ शकता. आणि माझी सामाजिक शक्ती, महाराजांचा आशीर्वाद आणि तुमच्या आशीर्वाद मिळाल्यानंतर जे काही आपल्याला ह्या महानगरपालिकेमध्ये आपण जो टॅक्स भरतो, या टॅक्सच्या मतलबी पोटी टॅक्सच्या आपण आकांक्षा ठेवून आपल्या प्रभागासाठी जर विकास करायचा असेल, तुमच्या सगळ्यांची साथ मला लागणार आहे. असा पहिला नेता आहे की सरळ मनाने सांगतो, वर हात करून सांगा, या समाधान भाऊंच्या पाठीमागे उभं राहाल का? तुम्ही जर सांगाल, माझ्या गुरूंच्या साक्षीने जर सांगाल, वरती येऊ नका प्लीज, विद्यार्थ्यांना वरती सोडू नका स्टेजवर प्लीज, की तुम्ही जर माझ्या संग राहिले, तुमचा आशीर्वाद जर दिला तर या 5 वर्ष महाराजांच्या साक्षीने सांगतो, महाराजांच्या साक्षीने सांगतो, माझे गुरुवर्य, माझे आई वडील आणि माझे गुरु याच्याशिवाय माझ्या आयुष्यात काहीच नाही. आणि त्याच्या साक्षीने सांगतो, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. 5 वर्ष त्या महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून सांगतो, तुमची सेवा म्हणजे सेवाच करून दाखवल, बाकीच्या राजकारण्यांसारखा समाधान देवरे राजकारण करणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यांनी माझ्या पाठीशी महाराजांच्या साक्षीने तुम्हाला तुमच्या पायाला हात लावून सांगतो, जसं महाराजांचा आशीर्वाद आहे तुमच्या आशीर्वादाची गरज लागणार आहे आणि महाराजांचा आशीर्वाद आहे म्हणून आपल्याला गुलाल पडल्यानंतर प्रथम तुम्ही महाराजांचं दर्शन घेऊन पुनश्च महाराज आपल्याला आशीर्वाद द्यायला घेऊन येईल एवढंच सांगतो. या ठिकाणी थांबतो आणि सगळ्यांचं पुनश्च माझ्या वाढदिवसानिमित्त ज्यांचं नाव घेतलं गेलं नसेल, कोणाचं नाव घेतलं गेलं नसेल, या ठिकाणी मी महाराजांमुळे घरी होतो, परंतु आलेल्या सगळ्या माझ्या ज्येष्ठांचे, माझे मित्र परिवार, आलेल्या माझे सगळे नातेवाईक, माझ्या भगिनी, माझ्या आईसारख्या सगळ्या माझ्या मावशी या ठिकाणी आलेले, पुनश्च मी तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो व थांबतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.